Parbhani जिल्ह्याच्या जिंतूर विधानसभेच्या भाजपा आमदार तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांचे नाव लिहिलेल्या ट्रकमधून दारूची अवैध पद्धतीने विक्री करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. yavatmal जिल्ह्याच्या पुसद येथे पोलिसांनी या प्रकरणी 7 जणांना ताब्यात घेतला आहे. विशेष म्हणजे हा ट्रक पुणे जिल्ह्याच्या हडपसर इथून नागपूरकडे जात असताना तो ट्रक मात्र पुसद माहूर मार्गावर एका ठिकाणी थांबला होता आणि त्या ठिकाणी अवैध पद्धतीनं दारूची हेराफेरी करण्यात येत होती. ही माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी छापा टाकून त्या ठिकाणी सर्व साठा जप्त केला आहे. साधारण 40 लाखाचा दारू साठा पोलिसांनी जप्त केला आहे. ट्रक आणि दुचाकी असा एकूण साधारण 64 लाखाचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे असं याच्यावर लिहिलेलं आहे. त्यामुळं हा ट्रक जो आहे हा राज्यमंत्री बोर्डीकर यांच्या नातेवाईकाचा असल्याचं बोललं जातं. नेमकं चौकशीअंती काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र राज्यमंत्री बोर्डीकर यांचं नाव वापरून अशा पद्धतीनं दारूची तस्करी होत असेल तर मात्र हा प्रकार फार चिंताजनक आहे आणि त्या दृष्टीनं योग्य ती भूमिका आता राज्यमंत्र्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी घेण्याची गरज आहे.